Hello everyone, good morning ना, welcome back to my channel. So एवढ्या दिवसांपासून आणि एवढ्या महिन्यांपासून ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो आणि एवढे दिवस आम्ही तयारी करत होतो, सो फायनली ते दिवस आलेले आहेत. तर जसं मी बोलली की ह्यानंतरचे ब्लॉग हे Wedding ब्लॉगच असणार आहेत, Wedding रिलेटेडच असणार आहेत. सो फायनली आज आहे माझी mehendi, आज आहे डे 1, लाईक आज आहे mehendi. काल माझं Bride to be होतं आणि आज माझी mehendi आहे. तर एक्सायटेड आहे, म्हणजे मला असा विश्वासच बसत नाही आहे की आज खरंच माझी mehendi आहे. असं सगळं मला वेगळंच काहीतरी वाटतंय. बट येस, आज माझी आहे mehendi. मी अजून रेडी झालेली नाही आहे. सकाळ सकाळ लवकर उठले, खूप दिवस झाले आम्ही सगळे लवकरच उठतोय because कामच तेवढे आहेत. तर आज सुद्धा लवकर उठलोय, नाश्ता वगैरे करून झाला आणि आता मी वाट बघतीये. अजून मेहंदीचं डेकोरेशन बाकी आहे, सो आम्हाला ते डेकोरेशन करायचं आहे. तर ते डेकोरेशन झाल्यावरती मी रेडी होणार, त्यानंतर मग मेहंदीवाली येणार, मग mehendi आम्ही स्टार्ट करणार. सो फर्स्ट तर मला असं वाटतं की मम्मीच mehendi काढेल, कारण तिला लवकर काढून तिची सुकायला पाहिजे. त्यानंतर मी बसेन, कारण मला खूप लेट होईल मेहंदीसाठी, सो ती फ्री होऊन जाईल. म्हणून मग पहिले मम्मी बसणार आहे आणि त्यानंतर मग मी बसणार आहे मेहंदीसाठी. सो आत्ता मेहंदीचं डेकोरेशन करण्यासाठी आलेले आहेत. तर आता मेहंदीचं डेकोरेशन होईल पटकन आणि मग त्यानंतर मग मी रेडी होईल.
कौन टेबल बाहेर काढ टिपॉय
मग बघू आजच्या दिवसभरात काय होते, तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच.
तिकडेच राहते ना, बंद कर.
So stay tune.
आता आलो फिरायला
मग मी हार नाही घालत, मी तेच घालते गळ्यात. कशाला उगाच हाराचा खर्च.
तेच घालायचं काय, दोन आहेत आणि एक अक्षर देऊ घालेल तो घाला तुझं.
<laughs> नवीन style, new trend. So guys, स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल हे कसं होतं. आता आम्ही पूर्ण झाकलेलं आहे.
एक लास्ट पर इधर इधर तक कर दे, इधर तक.
दीक्षा आली.
एक काम कर रहा है क्या, ये देख ऐसा दुपट ले, घड़ी मार और फिर इधर ही स्टेपलर मार दे,
माझी mehendi काढल्याशिवाय मी कशी जाईन म्हणा. कालपासून निघाली ती.
चलेगा?
सगळ्या सकाळपासून नुसती उठले सुटले आता पत्रिका वाटायला जाते मोरारकी नाचत. ते गल्लीत जाऊन ये नाही तर काय. आणि इथं टाइमपास करायचं, रील्स अपलोड करत बसते, रील्स युट्यूब ब्लॉग अपलोड करत बसल आणि नंतर टाइमपास करत बसल.
खाली जाऊन ओरड ना त्यापेक्षा.
2 दिवसात आले लग्न.
हा फोन उचल.
हॅलो, हा बोल ना.
पडला असता. हा मीठ सांगतो, मीठ आहे.
केस काय करायचे?
भूक लागल्यावर खायला येईल.
छोटे पाहिजे ते.
हे गोंदी, थंडी लागते बबडीला. कुठे आली तू?
म्हातारी काय काय झालेलं ग तुला?
हो,
इब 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 इब.
नको नको, काय लावू नको.
ड्युएल टेप ती काय तशी पण निघल. मग दोन्ही साईडून चिटकून राहिलं ते.
निघणार नाही.
पडलं डोक्यात कोणाचं.
नाही नाही, तसं नाही पडणार ते. ते हलवलं तरच पडल.
तसं नाही पडणार.
तसं नाही पडत.
आणि घाबरत नाही.
अगं तू घाबरत होतीस ना त्या दिवशी?
आतमध्ये टाकायला पाहिजे ते थोडंसं बाहेर
त्या दिवशी आवाज सरत
ते हलवलं सगळं हलतंय.
हो. इकडे ये. ये. ये इकडे आ. लवकर. जिमी, इकडे ये. बघ, ती पण बघते फोटो कडे.
अय्यो अय्यो.
धीरच नाही.
तुझ्या पण mehendi हेच काढणार आहेत का?
नाही ग,
तरी पण एक जण किती फोटो काढण्यासाठी किती वेळ वेळ थांबत होतं.
माझा का पुण्यावरनं पाहुणे आलेत.
हसू नको आधीच काय
डुगू
काय झालं?
अगो बाई,
बायको करते मी. देतो दान. माऊ आहे ना ती? अगं आहे. माऊ बघ. माऊ.
हितांश कुठे आहे? हितांश, मम्मी अशी जेवते, मच्छी मच्छी जेवते, तुला नाही देत मम्मी, मच्छी नाही देत. फक्त चोरून काय खाल्ल्यासारखं.
टेंगा टेंगा.
मम्मा बाहेर गेली, पोरीला सोडून गेली.
दात कुठं? दात दात कुठं तुझे? ई ई ई ई ई ई ई.
काय काय करायला लागतं पोरींचे.
असं करायचं नाही, फोन ना दाखवायचं. Five fingers, five fingers. What can I do? You can be a lion.
ए ती बोलत असेल ही कुठली भाषा बोलते, मराठी बोल.
Roar, roar, roar. ढोपर भोलानाथ, उद्या आहे गणिताचा पेपर.
झोप तू आता. लवकर उठलाय ना?
पोटात माझ्या कळ येऊन दुखेल काय रे ढोपर.
दुसरा लावायला पाहिजे होता.
भोलानाथ, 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 सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय?
हम्म. हम्म. अजून एक बाळ आलंय हो आपल्याकडे. हॅलो, अजून एक बाळ आलंय हो.
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
संस्कृती.
सांग सांग भोलानाथ, भोलानाथ, सकाळी आई उठेल.
ए तू रोज ये हा घर.
जर स्ट्रिंग लाईट अशी लावली फुलं फुलांची तर छान वाटेल ना अजून.
लावणार काय कसं पण.
प्लग असेल ना इथे कुठेतरी?
कुठे आहे हा इकडचा?
कुठे थ्री पिन आहे ना ती, तिथे लावता येईल.
बघू mehendi. कुठे चालला, कुठे चालला?
कुठला? या. हॅलो. तो उठला ग. मी कुठून घेऊ? ए गुंडी, आले माझे बाबळे आले. ए गंडू, दोन महत्वाच्या करवल्या आल्यात.
तरी हा काय चिडचिड नाही केली यांनी आल्यापासून.
शांत आहे तो.
शांत झोपला होता.
ती बघ कसे बसले मोजायला.
बोलवलं.
बघा ना मला टाकून ते पण.
दोन दोन.
अरे दोन आहे काय? चार हात आहेत तिला.
छत्तीस गप ना, ती काय करते का?
दोनच हात आहेत तिला.
बस इकडे, जा तुझ्या मम्मीकडे जा, जा. ये इकडे पण.
मी खूप मारता ना.
आज कशी जाणार?
त्यांच्या आज
तुम्ही पण आहे.
बहुतेक गाल बसले आतमध्ये.
नको तिला दाखवा, नको ती परत माझ्यावर परत.
चुचुंदरीसारखं दिसतंय. चिचू आई पुढे ते.
ए, छकुली कुठे? हे जिमी इकडे, पाय पडलेला इकडे, जिमी इकडे. लोक बोलवलं कोण येतो रे लोक बी काही.
सो आता वाजलेत रात्रीचे 11 आणि स्टील माझी mehendi चालू आहे. मी mehendi चालू केलेली 4:45ला आणि अजून माझी mehendi चालू आहे.
कुठं होती ती सकाळपासून? हा, कुठं होती सकाळपासून?
हालत माझी झाली बेकार, बसून बसून वाट लागली. आज आम्ही हाताची mehendi काढणार आहोत आणि उद्या आम्ही पायावरती mehendi काढणार आहोत, कारण हातावरतीच कंप्लीट व्हायला अजून 12 वाजतील.
काय केलं बाईने?
म्हणून आम्ही विचार केला की पायावरची उद्या सकाळी लवकर काढीन.
काय केलं बाईने? काय केलं? काय केलं बाईने?
म्हणजे आमच्याकडून आम्ही असं 100 हो म्हणा तुका मी 4 दिवस येऊ ना लवकर सांगतो. उगाच नाही तुका दुखो. मामी आपली पोळी भाजता कधीच. बघू काळे काळे एवढे नको.
बहिणीच्या अक्षता भर चल.
ठीक आहे, बस बस बस.
ते काळे बरं ना.
मग ते तर नकोच नाही दिसत.
जाऊ दे, काळे नको टाकू.
जाऊ दे, ते 5 अक्षर व्हायला पाहिजे, 5 बस.
पांढरे लागते तर
पांढरे टाक.
टाकते.
हा.
कलर टाक एक कुठला तरी,
कुठला?
कुठला पण टाक.
कुठला पण एक टाक, एकच थेंब टाक. हा बस, आणि कालवतं.
पाच बोलले.
टाक.
बस झाला. तीर्थ वजीर नाही, पाच झाला.
आला अजून थोडा मानिश. हा, सगळे कालव. दोन्ही हाती कशाला पाहिजे तुला?
करा करा.
ठेवायला.
दिसलो दिसलो.
हा करा करा, काम करा, बहिणीची अक्षता करा.
भावाच्या अक्षता करायला 8 दिवस यायचे होतं.
येईन नाही.
हा.
एवढा मोठा
तू सांगितलंस ना.
बाबा बाबा, असा रोज इथंच लावून ठेवा लग्नानंतर. अरे एवढा मोठा.
अरे मग
दोन्ही साईडने धरून ठेवले घट्ट. अक्षयला.
गेली बिलीस तर पळून.
गेले बिले मग.
छान आहे छान आहे.
हा, घरात मोठा वाटतोय, खाली गेला की तो छोटा वाटतो बघ.
तुला खाली गेला छोटाच वाटणार हा चकोली.
तो ते बाहेर गेट वरती
हा, तो वर लावणार ना.
टेकू काय?
लावणार आहे.
ठीक आहे.
ते काय बॉटम पट्टी मारायला नको.
आता वाजलाय 1.
याला बघ झोप आली नेमक्या माझ्या बघ.
स्टील आमची mehendi चालू आहे.
मनीष, तू उठलास ना सकाळी, हे डोळे बघ. उठायचं म्हणजे गोट चिडचिडा होईल मग नंतर.
आणि इकडे पिक्चर बघतोय.
हं?
उद्या बायको येईल त्याची, तो कसा चिडचिड करेल मग.
तेच मला मावशी कानात जाऊन विचार.
आता वाजलेत रात्रीचे 2 आणि आत्ता माझी फक्त हातावरची mehendi झालेली आहे. सो उद्या माझी पायावरची mehendi काढायची आहे सकाळी लवकर. आत्तापर्यंत मी तुम्हाला एवढंच दाखवू शकते आणि एकाच हाताची दाखवू शकते. मी दोन्ही हाताचं सध्या नाही दाखवू शकत, सो तुम्ही समजून घ्या. तर I hope तुम्हाला माझा मेहंदीचा व्लॉग आवडला असेल. सो उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. उद्याच्या व्लॉगमध्ये माझ्या चुडाचा प्रोग्राम आहे, तोही तुम्हाला बघायला भेटेलच. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care आणि गुड नाईट.